हॅलो फ्रेंड्स, चला आपण आता लाईव्ह आले. या माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्ह चॅट करा. हाय. दुपारचा वेळ आहे, आता सर्व फ्री असतील, तर म्हटलं चला बोलू. या पटापट. माऊ खेळते. चला या पटापट लाईव्ह. मेसेज करा मला, म्हणजे मला कळेल कोण कोण लाईव्ह आलं आहे, कोण कोण लाईव्ह आहे कळेल. मेसेज करा. चला या. झाले का सर्वांचे जेवण वगैरे? आता साडेतीन चार होत आहे, सव्वा तीन झाले. सर्व फ्री असतील आता. चला या लवकर लवकर लाईव्ह येईल. कोण कोण लाईव्ह आहे? हे बघा, माऊ खेळते. माऊ, हॅलो म्हण सगळ्यांना. हाय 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 म्हण, हाय म्हण. हे बघ, राज मामा आला. हाय राज. वेडा म्हणतो तुले पाय. माऊ, हाय माऊ. माऊ पाय, दादाले बघ. माऊ, राज मामाले बोल. हाय. चला या लवकर लवकर लाईव्ह या. मामाला दाखव. बघा मामा, मी तुझा ड्रेस घातला, बघ कसा दिसतोय. ये लवकर इकडे. या माझ्या लाईव्हमध्ये पटापट या. कसे आहे तुम्ही सर्वे ते पण सांगा. हे बघा, माऊ खेळते. माऊ, इकडे बघ. त्या मामाला विचार, झालं का जेवण? झालं का जेवण राज? ए माऊ, इकडे. चल ये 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 ये.
पा दीदी कशी खेळते बघा. गोल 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 चक्कर मारते ती, राऊंड खेळते. या पटपट लाईव्ह पटपट चला. हे बा माऊ कशी खेळते. माऊ खेळतो माऊ खेळते ती. चल ये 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 बघ. हाय म्हण सगळ्यांना, हाय, बाय बाय. चला बाय बाय, येईन मी परत लाईव्ह. चला बाय.